नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एका मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. ही मालिका म्हणजे सावळ्याची जणू सावली. आता मित्रांनो, या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलाय, जो पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी ही मालिका त्वरित बंद करावी अशी मागणी केली आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की मेहेंदळेच्या घरी रामनवमीचे निमित्त सखदेवांचे कीर्तन आयोजित केलं असतं. सखदेव त्यांच्या कीर्तनातून रामायणाच्या मर्यादा पुरुषोत्तम गुणांचे वर्णन करत असतो. तर इकडे सारंग हा खोलीमध्ये येतो तेव्हा अस्मी फक्त टॉवेल तिच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करतो, पण ती सतत स्वतः जवळ त्याला खेचते आणि सावली सारंगवर तिचा विश्वास व्यक्त करते आणि सारंगचं पाऊल चुकीचं पडू नये म्हणून विठ्ठलाजवळ प्रार्थनाही करते. मात्र मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक आता चांगलेच भडकलेले दिसत आहेत. हिंदू धर्माच्या सणांचं महत्त्व जपा. सिरियलच्या TRP वाढवण्यासाठी एवढ्या खालच्या थराला जाऊ नका. चांगली स्क्रिप्ट नसेल तर सिरियल बंद करा, कोणाचं काही अडत नाही. विठ्ठलाची सिरियल दाखवत आहात आणि रामनवमीचं भजन चालू आहे आणि हे काय फालतूपणा दाखवत आहात तुम्ही लोक. फालतू सिरियल झाली आहे आता ही, बंद करा सिरियल. मराठी घरगुती मालिका दाखवत जा, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत.